नमस्कार. यूट्यूबला आपले पायदान म्हणजे पायपुसण्याचे 3 व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत आणि ते 3 व्हिडिओ खूप सुंदर झालेले आहेत, सर्वांना आवडलेले आहेत. आणि त्या कमेंट्समध्ये काही महिलांचं मत आहे की ताई आता चौकोन किंवा चौरस असं पायदान बनवून आम्हाला दाखवा. तर आजचा आपला प्रयत्न असेल की चौरस आपण पायदान बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण आता सुरुवात करूया. ही साडीचा काठ बॉर्डर त्याचा हा गोळा करून ठेवलेला आहे आणि हा मधला भाग आहे, हा पदराचा भाग आहे. तर आपण जसं 3 व्हिडिओमध्ये गोल बनवलेले आहेत पायपुसणे, तसं आज चौरस बनवायचा प्रयत्न चालू आहे. आणि त्यामध्ये सुरुवातीला आपण बॉर्डर म्हणून हा कलर घेऊया, हा गोळा घेऊया. तर सुरुवात आहे. त्याच्यामध्ये पहिल्या जो आपण गोल बनवला त्याच्यामध्ये आपण एक बोट ठेवून म्हणजे मोठं असं मध्ये होल आपण ठेवतो, पण याच्यामध्ये तसं करायचं नाही आपल्याला. याच्यामध्ये फक्त गाठ बांधून चैन बनवायची आपल्याला. अशी आता हे पकडून आपण आता हे चैन बनवत आहोत. सुरुवात आहे आपली. आपल्याला किती मोठं पाहिजे ते आपल्यावरती आहे. चैन जरा थोडीशी लूज बनवायची. आता ही बॉर्डर असल्यामुळं थोडंसं आपल्याला खेचायला त्रास होतो, ओढायला. तर आपली ही जी पूर्ण साखळी आहे ती तयार होत आलेली आहे, म्हणजे तयार झालेली आहे. बघा, एवढी एवढी अंदाजे करायची, त्याच्यापेक्षा थोडीशी कमी केली तरी चालेल आणि थोडीशी वाढवली तरी चालेल, अंदाजे चालेल. आता ही जी साखळी बनवली, आता आपण पाठीमागे फिरायचं.
पाठीमागे पहिलं जसं गोलमध्ये आपण बनवायचो तसंच बनवत राहायचं, फक्त हे चौरस आहे आणि ते गोल होतं. तर ह्या साखळ्यांमधून एक एक खांब असा करत जायचा. कुठे गरज पडली तर दोन खांब करायचे. बॉर्डर असल्यामुळे आणि बॉर्डरच्या पट्ट्या असल्यामुळे साडीच्या ते थोडंसं जड जाणार आहे. हे बघा, असं सुंदर झालं ना. हे बनवत जायचं. हे पायपुसणं पण खूप सुंदर होणार आहे, मजबूत. सुरुवात असल्यामुळे थोडासा वेळ लागतो. अशी ही पूर्ण साखळी अशी बनवत जायची. एक होलमधून एकच खांब घ्यायचा, जर कुठे गॅप पडला तर दोन खांब घ्यायचे, नाहीतर नाही. अशी पूर्ण साखळी बनवत राहायचं. पूर्ण दाखवते मी तुम्हाला कसं होतं हे. ही जी पट्टी आहे ही जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे, थोडंसं बाकी आहे, पण आता पूर्ण करत आहोत. सुंदर पट्टी झालेली आहे, मजबूत.
ही आपली रुंदी झालेली आहे. आता हे आपलं पुढे पुढे आपण करत राहायचं, असं पुढे होत राहणार ते, म्हणजे चौरस होत राहणार. तर परत उलटं जायचं आपल्याला, प्रत्येक वेळेला उलटं जायचं, करत आलं की उलटं जायचं. सुरुवातीला थोडा वेळच लागतो, नंतर बराबर होऊन जातो तो, एकदा हातात बसला. आणि आरामात तुम्ही शिकून घ्या. आणि घरच्या ज्या टाकलेल्या साड्या आहेत, ज्या कधीच वापरत नाहीत, नको म्हणून टाकून दिलेल्या साड्या आहेत, त्या साड्यांचं असं पायदान बनवा, मला आवडेल. आणि कमेंट्स करून सांगा ताई आम्ही बनवलं म्हणून. तुम्हाला जर आवडलं तर शेअर करा, लाईक करा. खूप सोपं आहे बनवायला, काही अवघड नाही. चला, आपली आता ही पट्टी तयार झालेली आहे, म्हणजे एक प्रकारे बॉर्डर. आणि आता आपण हा कलर म्हणजे पिवळा कलरमध्ये घालूया. पिवळ्या कलरच्या नंतर परत डिझाईन टाकते, त्यावेळेला परत एकदा तुम्हाला दाखवते. ही पट्टी आपण कटिंग करून घेऊया आणि आता हे जोडून घेऊया आपण. हे असं मध्ये बोट घालून असं मला पक्क गाठ मारून घ्यायची. मला याच्यामध्ये काही करायचं नाही, जसं आपण करत गेलो तसंच परत यायचं, परत रिवर्स जायचं. असं किती सुंदर झाले बघा, आणि दोन्ही बाजूने सारखेच झाले. आता आपण याच्यामध्ये कलर घालणार आहोत पिवळा.
एका होलमधून एक खांब राहिला, दिसायला पण खूप सुंदर आणि टिकायला पण खूप जास्त. जरीचा जर धागा आला त्यामध्ये तर अडकून राहतं ते. आता म्हणजे आपण गाठ मारली होती ती गाठमध्ये आली होती, ती गाठ याच्यामध्ये आपण लपवलेली आहे. हे असंच बनवत राहायचं, काहीही याच्यामध्ये फरक करायचा नाही. कुठे जर थोडासा गॅप दिसला तर एक खांब त्याच्यामध्ये एक्स्ट्रा टाकायचा एका होलमध्ये, नाहीतर गरज नाही. हे कोणी पण बनवू शकतं. एकदा बघितलं व्यवस्थित की आपोआप आपल्याला येत राहतं. मला वाटतं आपण जे चौरस पायपुसणं बनवतो त्यामध्ये एक्स्ट्रा खांबची गरजच नाही, कारण सरळ पुढे जातं ना ते. असं हे करत राहायचं, याच्यामध्ये काहीच बदल नाही. बघा किती सुंदर दिसायला लागलं आहे. आपण असंच करणार आहोत हे पुढे. एका साडीचे हे दोन पायपुसणे तयार झालेले आहेत. हा आपला पहिला प्रयत्न आहे. कमेंटमध्ये एका ताईंनी सांगितलं होतं की ताई चौकोन पायपुसणं बनवा म्हणून, चौकोनी आकाराचं म्हणून बनवले. तर छान झालं, मला पण आवडलं, तुम्हाला पण आवडेल. आणि खूप सुंदर झालं दोन्ही पण, एका साडीचे आहेत हे दोन. तर हे जे बनवलेलं आहे हे पूर्ण एक साखळी घेऊन सुरुवातीला मी सर्व दाखवलेलं आहे याच्याबद्दल कसं बनवलं ते. आणि याआधी आपण 3 व्हिडिओ टाकलेले आहेत. तर सुरुवातीपासून साडी कटिंग करण्यापासून, पट्ट्या कटिंग करण्यापासून 2-2 इंचाच्या किंवा 1-1 इंचाची पट्टी घेऊन आपण ते गुंडा बनवलेला आहे. बॉर्डरचा वेगळा करायचा, साडीचा वेगळा करायचा आणि पदराचं वेगळं करायचं, असं मी पहिल्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तर तिकडे तुम्ही जरूर पहा जर शिकण्याची इच्छा असेल तर, आणि शिकावं ही माझी इच्छा आहे. खूप सुंदर झालेत हे दोन्ही पण आणि खूप मजबूत झाले. आपण साड्या फेकून देतो, तर साड्या फेकून न देता त्याचा अशा प्रकारे उपयोग करावा अशी माझी इच्छा आहे. आणि सर्वजण तुम्ही खूप छान बघतात व्हिडिओ, त्याबद्दल खूप खूप सर्वांचे आभार. आणि जर तुम्हाला आवडलं हे पायपुसणे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. इतरांना पण त्याचा लाभ मिळेल हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.